काही वर्षापूर्वी याच दादरच्या भाग्यभवानीने पेटत्या आगीतून या संपूर्ण चाळीला जीवनदान दिले होते. गेले कित्येक वर्ष हे मंडळ खूप सुंदर सुंदर देखावे उभे करत आहे. या नवरात्रीमध्ये या दादरकरांनी मुंबईमध्ये कोकण दर्शन उभारलं आहे. तर चला पाहूया आपलं स्वर्गमय कोकण दर्शन. सुरुवातीला येताना तुम्हाला हा कोकण रेल्वेचा प्रवास करत करत उक्षी बोगदा करून पुढे यावं लागतं. मग आल्यानंतर रत्नागिरी रेल्वे स्थानकावर उतरलात की आपल्या पूर्ण कोकण दर्शनाला सुरुवात होते. या कोकण दर्शनामध्ये सर्वात अगोदर दर्शन होतं संगमेश्वरातील स्वयंभू क्षेत्र मार्लेश्वराचे. मग पुढे गेलात की रत्नागिरीच्या गणेशपुळ्याच्या गणपतीचं. तिथून पुढे गेलात की पावसमधील श्री स्वामी स्वरूपानंदांचा मठाचं दर्शन होतं. तिथून पुढे रत्नागिरीची शान आरेवारेचं दर्शन करून देणारी ही संगमेश्वरला जाणारी लालपरी. पुढे गेलात की श्री कालभैरवाचं दर्शन होतं. तिथून पुढे गेलात की आई भराडी देवीचं दर्शन होतं. त्याच्यानंतर श्री कुणकेश्वर मंदिराचं दर्शन, एका बाजूला वेतोबा तर दुसऱ्या बाजूला रत्नदुर्गा आणि सिंधुदुर्गाचं दर्शन. शेवटी दर्शन घडतं ते कोकण सफारीतील सर्वात महत्त्वाचे मुख्य आकर्षण म्हणजेच गणपतीपुळ्याच्या गणपतीच्या मंदिराचं. गणपतीपुळ्याच्या गणपतीचं दर्शन घेऊन बाजूलाच लागलेल्या कोकणातल्या या गावात बसली आहे आपल्याला आगीतून तारणारी दादरची भाग्यभवानी. कसं काय मग मुंबईकर, आवडलं ना आपल्या मुंबईतील हे कोकण दर्शन? मग वाट कसली बघताय? पाठवा ही व्हिडिओ तुमच्या मित्रांना आणि रिलेटिव्ह मध्ये आणि करून या या कोकण दर्शनाची सफारी. बाकी व्हिडिओ आवडला तर के करणला नक्की फॉलो करा. Bye guys.